की राजो घोर कलियुग आला हो आणि चोर पोलीस स्टेशनात घुसला आणि त्या ठिकाणून गाडी घेऊन गेला हो. भाऊ, कलियुग एवढं जोरात आलाय, तुम्हाला काय सांगू मी. म्हणजे मले हे बातमी आहे की मा डोसक्याला एकदम घामच पुरला, पुरा घामा जोखील व्हायला हो मी. आपल्या घरातली एखादी गोष्ट जर चोरीला गेली तर आपण पोलीस स्टेशनात जातो, पण पोलीस स्टेशनातूनच जर गाडी चोरीला गेली तर माणसानं काय करा. घटना अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार पोलीस स्टेशनातली आहे. मतलब या ठिकाणी एक अपघातग्रस्त गाडी आणली होती, ते गाडी ठेवली त्या ठि- ते- ती गाडी ठेवली पण गाडी ते गायब झाली. हे साऱ्या सारं नेमकं प्रकरण काय आहे हे त्या गाडीचे जे फिर्यादी आहेत, जे अर्जदार आहेत, त्याच्या तोंडातून आपण ऐकून घेऊ. तर एक अ, हे बाई आहे वैष्णवी म्हणून. अ, बाई वैष्णवी, काय नेमकं प्रकरण सांग बरं बाई, काय झालं तर.
अ, माझं नाव वैष्णवी अ, रोशन पेठे.
हं,
मी अ, चांदूर बाजार म्हणजे तालुक्यातील टोंगला राहणार टोंगलापूर, पोस्ट कु- कुरळ, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती येथील अकरा ऑक्टोंबर रोजी माझ्या मिस्टरचा ॲक्सिडेंट झाला होता अ, लंगोटे अ, पॅलेसजवळ, इथे आपल्या लंगोटे बाजार समितीजवळ.
हं, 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 हं,
त्यांचा ॲक्सिडेंट झाल्यावर अ, आम्ही त्यांना हॉस्पिटलाइज केलं.
हं,
हॉस्पिटलाइज केल्यावर त्यांची जी गाडी होती तिथे, ती गाडी पोलीस स्टेशनला आणण्यात आली होती.
हं, हं,
अं, गाडी पोलीस स्टेशनला इथे होती आणि ते हॉस्पिटलाइज पाच महिने होते.
हं,
अं, नंतर अं, म्हणजे तीन महिने हॉस्पिटलमध्ये होते, नंतर दोन महिने घरी होते.
हं,
तीन महिने हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं आम्ही काही त्या गाडीकडे लक्ष नाही दिलं. आम्हाला असं वाटलं की पोलीस स्टेशनला गाडी बा समजा सेफ आहे.
हं,
तर नंतर मग इथे येऊन पाहिलं तर तिथे गाडीच नव्हती.
हं,
म्हणजे त्यांच्या म्हणजे माझ्या मागे पुढे कोणीच नाही आहे, त्यांना आई वडील वगैरे कोणीच नव्हतं.
हं,
त्याच्यामुळं त्यांची केअर समजा मलाच घ्यावी लागली.
हं,
आणि तिथून ते म्हणजे ॲक्सिडेंट झाल्यावर ते पाच म- पै- महिने राहिले.
हं,
नंतर एक मार्च दोन हजार पंचवीस यांचा त्याऐवजी दोन वाजता मृत्यू झाला.
हं, हं,
नंतर मग आम्ही अजून पुन्हा पोलीस स्टेशनला आलो तर ती गाडी तिथे हजरच नव्हती.
हं,
तर आता पोलीस स्टेशनमधून जर गाडी चोरी जात असेल तर म्हणजे नंतर म्हणजे पोलीस स्टेशनमधून जर कोणती गोष्टी चोरी कोरी- चोरीला जात असेल तर मग आपण काय करा?
हं. तर मला एक सांग बाई, हे पोलीस स्टेशनात नक्की गाडी होतीच का? तू सांगतो म्हणून होती का पोलीस स्टेशनात गाडी आणली होती नक्की?
नाही, पोलीस पोलीस लोकांनीच इथे गाडी आणली होती आणि पोलीस लोकांनीच त्यांना पोलीसच्याच गाडीत दवाखान्यात आणलं होतं.
हम्म.
अं, पोलीस स्टेशनलाच ती गाडी होती, इथे हजर होती गाडी आणि नातेवाईकाकडे कोणाचकडे गाडी आहे नाही ती, कारण आर सी माझ्याकडे होती.
नाही, पण आता अशी गोष्ट होऊ शकते, एखादा जवळचा नातेवाईक आला आणि त्यांना गाडी घेऊन गेली असेल परस्पर, तर असंही होऊ शकते ना.
नाही, त्यांना नातेवाईक वगैरे म्हणजे त्या टाइमला असं समजा की म्हणजे कोणीच कोणाचं नसते.
हम्म.
त्या टाइमला नातेवाईकही साथ न- देत नव्हते. त्या टाइमला म्हणजे नातेवाईक इथे येऊच नव्हते शकले. नातेवाईक कोणी गाडी नेलीच नाही.
बरं, आता बाई नेमकं ता म्हणणं काय, तुला कोणत्या प्रकारचा न्याय पाहिजे? आता घरचा बॉय गेला, आता तू जसं ता संसारी उघडास पडला, एक लहान चुकली पोरगी, आता नेमकं काय न्याय पाहिजे सांग बरं जरासं.
मला असं वाटते की बा यांनी माझी गाडी शोधून द्यावं, नाही तर मग मी पुढची कारवाई करेल.
हम्म.
तर हे आहे आमची वैष्णवीबाई. या बाईचे जे घरचे बुवा आहेत हे ऍक्सिडेंट झालता त्याचा, चार पाच महिने ते ट्रीटमेंट केली, एका शाळेवर खाजगी नोकरी करता करता बिचारे ते गेले. आता तेच सांगा आता याले वाली कोण? म्हणजे मी बोलताना तुम्हाला सांगितलं, घोर कलियुग आला ना भाऊ बापा, की आपल्या घरची जर एखादी गोष्ट चोरीला गेली की आपण पोलीस स्टेशनात पळत जातो, पण पोलीस स्टेशनातून जर एखादी गोष्ट चोरीला गेली तर याले वाली कोण? या साऱ्या गोष्टीच्या ना साऱ्या शहरात जे आहे की नाही सध्या चिंताजनक वातावरण झालं आहे. साहेबासोबत बोललो, साहेब म्हणत की बुवा आता सीसीटीव्ही फुटेज पाहणं चालू आहे. मला असं वाटतं साहेब म्हणत, कारण कसं आहे एस पी साहेबाच्या आदेशान्वये गोष्ट अशी झाली आहे की अं, कोणीच प्रतिक्रिया द्यायची नाही. जे कोणी प्रतिक्रिया एस पी साहेबच देतील. साहेबाचं असं म्हणणं आहे की आता आम्ही सीसीटीव्ही फुटेज पाहतो, पण त्याला असं वाटलं की त्याच्या एखाद्या सोयऱ्याने नेली, पण बहीण सांगितलं की बाबा कोणा सोयऱ्याने नेली नाही, सारे जण त्या दुःखातच होते. तर ही गाडी गेली कुठे आणि या गाडीचा शोध घेणं महत्वाची गोष्ट आहे. नाही तर तुम्ही सांगा यानं आपल्या जे प्रशासकीय सुव्यवस्थे लोकांचा प्रश्नचिन्ह निर्माण होईल ना भाऊ. तर पोलीस स्टेशन म्हटलं की एक रेप्युटेशन ठिकाण राहते. आता सीसीटीव्ही फुटेजात सापडते नाही सापडत. आता चार पाच महिने झाले ना बाई गाडी या ठिकाणी होती.
हो, आठ आठ महिने झाले.
आठ किती महिने झाले? आठ महिने झाले. आठ महिन्यात कोणा हा तितंबा केला आणि हे काय त्याच्यानं या साऱ्या गोष्टीच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. एक तर त्या बाईचा घरचा माणूस गेल्याच्यानं ते बाई तशीच हतबल, चला भाऊ गाडी होती, त्या गाडीचा काही इन्शुरन्स असतात, त्या बाईला थोडीशी काही मदत झालीच ती, पण त्या गाडीचाही पत्ता नाही. आणि इकडे घरचा पती वारल्याच्यानं या बाईची आर्थिक स्थिती फारच बेकार आहे. ते ते वडिलाला घेऊन बिचारी सध्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. आता कसा न्याय भेटते काय भेटते काय माहित, पण येणाऱ्या कालखंडात प्रशासनानं या गाडीचा शोध घेणं आवश्यक आहे. नाही तर अशी जर गोट झाली भाऊ तर मग सांगा की हे लय झालं ना, छातीला माती लावणार राजू, पोलिसाचं नाव कळी तशी चटर फाटते. पण पोलीस स्टेशनातून गाडी जर या ठिकाणून जात असेल तर बा कुत्रे माजून करून आले या ठिकाणी. पहा पहा त्याचे भांडणं बागीत चालू आहे, ताकदनं भांडणं चालू आहे. तिथे पोलीस स्टेशनात ये नाही माजून करणं लावलं. तर ह्या घटना जर अशा जर झाल्या तर याले सर्वस्वी जबाबदार कोण भाऊ? तर या साऱ्या घटनेचा आढावा मी तुम्हाला चांदूर बाजारात आलो, या बाईची प्रतिक्रिया ऐकवली. आणि विशेष म्हणजे याच्यावर आता पोलीस प्रशासनानं काहीतरी चांगलं करणं आवश्यक आहे. नाही तर तुम्ही सांगा असा जर हा घोर झाला तर याला जबाबदार कोण? बातमी जशीच्या तशी थेट gavran ninety वर चांदूर बाजारातून की राजो घोर कलियुग आला हो आणि चोर पोलीस स्टेशनात घुसला आणि त्या ठिकाणून गाडी घेऊन गेला हो.